नमस्कार मंडळी, Sangeetachi Rasoiमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भोपळ्याच्या पानाची भाजी करून दाखवत आहे. आता भोपळा भोपळा म्हणजे बऱ्याच प्रकारचा असतो, तर इथे आपण लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळ्याच्या लाल भोपळ्याची आपण कोवळी पानं वेलीची तोडून आणलेली आहेत. आता ही बघा, अशी लहान लहान साईजची घ्यायची किंवा थोडी अशी मोठी असली तरी चालतात. कवळी कवळी तोडून आणायची. तर ही आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि त्यासाठी आपल्याला मिरची लागणार आहे. चार ते पाच मिरच्या घेतल्या आहेत, लसूण दहा बारा घेतलेले आहेत, हळद आणि मीठ. आता आपण फोडणीची भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. ही आता चिरून घेऊया. आता आपल्याला पहिली भाजी चिरून घ्यायची, तर आपण भाजी चिरून घेऊया. आता हे देठ हे देठ पण घ्यायचे, कवळे कवळे आहेत ना ते, मग आपण हे चिरून घेणार बारीक. थोडी हाताला खरखरीत लागते, पण भाजी खूप चवीला सुंदर होते. तर अशा पद्धतीने आता आपण ही बारीक कापून घ्यायची. भाजी आपली चिरून झालेली आहे आणि आपण इकडे कढई पण तापत ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण मिरची, लसूण टाकून घेतले. लसूण भरपूर टाकायची. लसूण थोडीशी भाजून घेऊया. लसूण थोडीशी आपण भाजून घेतले, जास्त भाजून नाही घ्यायची. हळद घालून घेतले. आता आपण भाजी घालून घेऊया. दोन मी मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण असंच झाकण मारणार आहोत, बारीक गॅस करून. दोन मिनिटासाठी आपण झाकण मारलेलं. तर भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. भाजी आपली व्यवस्थित परतून झाली. आपण भाजी टाकल्या टाकल्या लगेच झाकण मारलं, कारण लसूणचा सगळा वास भाजीमध्ये उतरतो, म्हणून आपण पटकन झाकण मारलं. आता आपल्याला पुन्हा ही भाजी झाकून ठेवायची आहे पाच मिनिटासाठी आणि मध्ये मध्ये हलवायची आहे. व्यवस्थित आपली भाजी हलवून झालेली आहे. तर आपण आता झाकण मारून ठेवूया आणि बारीक गॅसवरच करायची.
आपण झाकण काढून घेऊया. भाजीला आपल्या पाणी सुटलेलं आहे आणि आता आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. अजून भाजी आपली शिजलेली नाही आहे, तर थोडी आपल्याला अजून चांगली शिजवून घ्यायची आहे. तर अजून आपण परत झाकण ठेवणार आहोत चांगली नरम होईपर्यंत. झाकण काढून बघूया आपली भाजी झाली की नाही. आपली भाजी चांगली मऊ मऊ झालेली आहे. भाजी आपण छानपैकी हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता कशी नरम झालेली आहे. आता ही भाजी आपली झालेली आहे, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते. लाल भोपळ्याच्या पानाची भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजी आणि भाकरी खूप छान लागते, तर तुम्ही नक्की करून पहा. भाजी कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.